Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक: गोवंश मांस विक्री प्रकरणी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल. नाशिक शहरातील भद्रकाली परिसरातील बेडे गल्ली येथे गोवंश जातीच्या जनावरांचे मांस विक्री प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे या ठिकाणी छापा टाकून ही कारवाई केली. या कारवाईत अन्सार गुलाब चौधरी, वय 45, राहणार बेडे गल्ली, भद्रकाली, नाशिक यांच्या गाड्यात गोवंश जातीच्या जनावरांचे कत्तल केलेले 180 किलो मांस विक्रीस ठेवण्यात आल्याचे आढळून आले. पोलिसांनी हे मांस जप्त करत त्यांच्या विरोधात प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5 अंतर्गत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. कारवाईतील महत्त्वाचे मुद्दे: ठिकाण बेडे गल्ली, भद्रकाली, नाशिक. संशयित आरोपी अन्सार गुलाब चौधरी, वय 45. जप्त मांस 180 किलो. कारवाई करणारे अधिकारी गुन्हे शाखा युनिट 1, पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली. गुन्हा दाखल प्राणी संरक्षण अधिनियम 1995 कलम 5 अंतर्गत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगडे, उत्तम पवार, महेश साळुंखे, जगेश्वर बोरसे, अप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, अमोल कोष्टी, राम बर्डे, अनुजा येवले आणि समाधान पवार यांचा समावेश होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.